जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मकर संक्रांती, तर सर्वांना मकर संक्रांतीची खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही जातोय सोनू आणि मी मामाकडे तिळगुळ द्यायला. थोडं दुकान यायला लेट झाला होता. चला मग.
काय कुठं बांगडी?
पप्पाचे.
पप्पान फोटो ಅರ್ವಿ ಹಾಕೊಂಡು.
ಈ ಕಳಿದಿನ ಅರ್ಬಿ ಆಯ್ತಂತ.
ಫೋಟೋದಾಗ ಹಿಡಿಯೋದು ಹಿಂಗೆ ಬೀತ್ರಿ.
पप्पा असं बने.
असं जरा मी राहिले ना घ्यायची पप्पाकडून.
घे.
Double double double.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. गपची मुक्कामी बघ करतो व्हिडिओ काम सगळे.
ನಿನಗೆ ಕುಡಿಯುತ್ತಿದ್ದು ನಾ ಆ ಕಡೆ.
भैयाला दे ना. ए, हॅपी मकर संक्रांत. मकर संक्रांती शुभेच्छा रविकांत. ए रती, हॅपी मकर संक्रांत. कुठे बघतोय? हे बघा मामा, ही आहे माझी बहीण. बघा, बादशा लोकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे बघा, छोटा बादशा पळतोय बघून बघून.
ए, चल इकडे चल.
हे थोडं लाजतंय काय? लाजतंय आमचा बादशा छोटावाला आहे. हा लहान रतिकांत, तो रविकांत.
ನೀನು ಕುಡಿಯೋರು ಕೊಟ್ರಿ ಇದನ್ನೆಲ್ಲ?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ಬೇಡ ರೊಕ್ಕ ಕೊಡು, ಇದು ಮಾಮಿ ಕೊಡು. ಮಾಮಗ ಕುಮ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಗೊಮ್ಮ ಕೊಟ್ಟಿ
पड पड, पाया पडायचं पडून घ्या, आताच असतं, नंतर असतंय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नाही, पाय
नाही पडू दे.
एक कोट मामी का कुठं मामी घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कान जोडाच मामा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोल.
चांगले.
नाही चालले.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ते चांगले तुमच्या पुढीतले.
ಹಿಡನ್ನ ರೊತ್ತ ಹಿಡಿ. ರವಿ.
इकडे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तर ते कसं असतंय?
तू घाल मला, तू घाल. तू तू घाल कसं
मामा तरी बाया करतो. ए, मामा हाकू.
ये, ये.
मी ब्या करू.
मऊ येत आहे ना?
हा का?
हो, आणि हलकी हलकी.
हे पण छान आहे.
दोन झालेत माझ्याकडे.
फक्त डिझाईन आहे थोडा तुमचं मोठं.
आईला दिली होती, आई म्हणली नको मला.
कलर छान वाटायला.
आईला दिली होती, आईला.
हे सुट्टी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो इथेच. बाय बाय. चला बाय करा सगळेजण.
आई दिसलच नाही, आम्ही दिसले.
Bye bye.